मंडळी नमस्कार. सध्या ऊस शेतीला त्या ठिकाणी आजचे दिन आलंय असं म्हटलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही, कारण 3000च्या पुढे त्या ठिकाणी ऊसाला दर त्या ठिकाणी मिळतोय आणि ऊसाचं हार्वेस्टिंग सुरू झाले. त्यामुळे ऊस शेतीमध्ये जास्तीत जास्त औषध वापरून किंवा जास्तीत जास्त त्या ठिकाणी खतं वापरून चांगला टनेज काढण्याचं काम आता सध्या पंढरपूर तालुक्यातील शेतकरी करू लागला आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये 100+च्या पुढे त्या ठिकाणी टनेज काढण्याचं काम शेतकरी करताय. पण आता हा बदल पंढरपूर तालुक्यातही व्हायला लागला. 100 टनाच्या पुढे किंवा 100 टनाच्या आसपास त्या ठिकाणी ऊस पिकवण्याचं काम शेतकरी करताय. माझ्यासोबत गोपाळपूरमधील एक तरुण शेतकरी, या तरुण शेतकऱ्याने जैविकॉन राजलक्ष्मी कंपनीचं संपूर्ण सेंद्रिय खतं या ऊसाला वापरले. एक दाणासुद्धा रासायनिक खत या ठिकाणी वापरलेलं नाही. आणि हा ऊस मंडळी 4.5 महिन्याचा ऊस आहे. 4.5 महिन्यामध्ये 10 कांड्याच्या पुढं त्या ठिकाणी हा ऊस गेलेला आहे. 86032 हे वाण त्या ठिकाणी आहे. या वाणाची वाढ एवढी झपाट्याने होत नाही, पण ही सगळी किमया जैविकॉन राजलक्ष्मी या कंपनीमुळे झाली. या शेतामध्ये आतापर्यंत एक दाणाही रासायनिक खत टाकला गेलेलं नाही. 4.5 महिन्यामध्ये जे खत किंवा ते आळवण्या वगैरे दिल्या गेल्या, या सगळ्या सेंद्रिय आळवण्या, सगळे सेंद्रिय खत या ठिकाणी टाकले गेले. आणि सेंद्रिय खताची ट्रीटमेंट, ऊस पीक संवर्धन किट राजलक्ष्मी कंपनीचं हे किट त्या ठिकाणी आता ह्या ऊसामध्ये त्या ठिकाणी वापरलं जाते आणि टप्प्याटप्प्याने किटचा वापर सुरू झाला आहे. रिझल्ट भन्नाट आहे. पहिल्या सुरुवातीला 4.5 महिन्यामध्ये एवढा रिझल्ट आला आहे की आपण हा ऊस जर बघितला मंडळी, पेऱ्यालाही त्या ठिकाणी जाड पडलाय. जसा परिपूर्ण झालेला ऊस पेऱ्याला जाड पडतो, अगदी त्याप्रमाणे हा ऊस पेऱ्याला आत्तापासूनच त्या ठिकाणी जाड पडलाय. 4.5 महिने त्या ठिकाणी झाले, अजून अनेक कालावधी या ऊसाला जाणार आहे. आणि अजून 2 ते 3 आळवण्या किंवा 2 ते 3 डोस, कच्ची बांधणी, पक्की बांधणी, त्यानंतरही काही डोस सेंद्रिय खताचे या ऊसाला होणार आहे. या ऊसाला मार्गदर्शन करणारे ननवरे काका आहेत, हे स्वतः शेतकरी आहेत आणि कंपनीचे संचालकसुद्धा आपल्यासोबत आहेत. नेमकं सेंद्रिय शेती ही परवडती का, शेतकऱ्याकडनं माहिती जाणून घेणार आहोत. आणि सेंद्रिय शेतीवर शेतकऱ्यांचा विश्वास बसतो का, ही माहिती कंपनीचे प्रतिनिधी आणि कंपनीचे संचालक यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. समाधान श्रीमंत इंगळे.
सर, किती आहे सगळा प्लॉट हा?
हा प्लॉट 2.5 एकराचा आहे.
बरं, 2.5 एकराचा आहे का? कधी 4.5 महिने झाले का लागून?
ह्याला लावून 4.5 महिने झाले.
बरं, बरं, एक डोळा कसे लागून आहे?
7व्या महिन्यातली लागण आहे. नाही नाही, आम्ही कांडी पद्धतीने लागण केलेली होती.
कांडी लावली तर? बरं
आपल्या स्वतः घरचा प्लॉटमधला कांडी पद्धतीनं आम्ही वापरलेला आहे.
बरं, 86चं वाण आहे का?
86 86032.
बरं बरं, मग तुम्ही आता इतर तुमचे रासायनिक खताचा प्लॉट आहे आणि हा पण प्लॉट आहे, मग काय फरक काय जाणवतो?
रासायनिक प्लॉट आहे माझा एक एकराचा केलेला आहे.
बरं,
तो सध्या एक 3-4 कांड्यावर ऊस आहे.
फक्त?
हां, ह्या बरोबरच लावलेला आहे. तो बी 4.5 महिने झालेला आहे.
बरं बरं बरं,
तो 3-4 कांड्यावर ऊस आहे.
हां,
आणि ह्यांचे राजलक्ष्मी ॲग्रोचे जे औषध वापरले ते आम्ही, ते तर आता 10-11 10-11 कांड्यावर ऊस आहे गेलेला आहे तो.
बरं, मग औषध कसं आता पाट पद्धतीने पाणी चालू आहे, मग पाणी औषध कसं देत आहे मग?
ह्याला ह्यांचं म्हणजे ह्याची आपली पहिल्यांदा लागणीपासून आम्ही पाठीवर पंप घेऊन ह्याला आळवणी करत होतो.
बर.
अगोदर भिजवायचं आणि मग ते आळवणी करून घ्यायचो.
हां. बर
यांचे मार्गदर्शक आम्हाला येऊन सांगत होते, यांच्या दुकानातले ते सगळे राजलक्ष्मी.
बर बर. ते आता त्या रासायनिकच्या प्लॉटमध्ये ह्या प्लॉटमध्ये काय फरक वाटतो?
प्लॉटमध्ये म्हणजे पेरेचं अंतर तो प्लॉटमध्ये म्हणजे भरपूर फरक वाटतो.
बर. आणि मग त्याला खर्च किती आला त्या रासायनिकला आतापर्यंत?
रासायनिकला आत्तापर्यंत जवळजवळ एक 30,000 वर गेला असेल तो.
चांगला खर्च आला तिकडे, जास्त खर्च आला आणि इकडं कमी गेलाय का?
हां, खर्च जास्त झाला आणि इकडे कमी गेलाय. हां,
बर. सगळे सेंद्रिय औषधं, सेंद्रिय औषध वापरताना विश्वास बसला होता का?
सगळं सेंद्रिय वापरलं इथं. विश्वास बसला होता म्हणजे ह्यांनी राजलक्ष्मीचे सगळे संचालक ते सगळे आम्हाला इथे येऊन भेटले, हे आपलं प्रोडक्ट वापरा म्हणले, तुम्हाला नाही जरी हे झाले तरी आम्ही तुमचे खर्च देतो म्हणले, म्हणजे बरं हे झालेला.
बर. तर लगे लगे विश्वास बसला नाही,
लगे आम्हाला विश्वास बसला नव्हता, पण मी पहिल्यांदा ह्याच्या अगोदर माझे प्लॉट 2 प्लॉट खाली आहेत, ह्यांचे औषध वापरलेले आहेत, पूर्ण ह्यांचं औषध वापरलेलं आहे.
कारण रासायनिक वापरायचं सवय. बर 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 बर.
तिथला प्लॉट आता सध्या 12 महिन्यात एक 25 कांड्यावर ऊस गेलेला आहे तो. आता सध्या तो कारखान्याला ऊस जाणार आहे तो.
12 महिने. बर बर.
हां, त्यामुळे
त्यामुळे इकडे विश्वास बसला.
ऊसाचं वजन किती पकडलं?
तिथे विश्वास बसल्यामुळे आम्ही इकडे पण त्याचं हे केलं प्रोडक्ट.
वजनात काय फरक पडला का त्या प्लॉटला?
आणखीन हे झालं नाही ना, तुटला नाही तो.
बर बर बर
पण वजनाला असा कांडी घेतली की आम्ही ह्यांच्या रसाय तिथं नेलता, रस काढून बघितला त्या ऊसाचे, एक 4च कांड्यात कमीत कमी 300 मिली रस निघालाय तो.
बर बर. 4 कांड्यात.
4च कांड्यात 300 मिली रस निघालाय.
मग रासायनिक बरं का ही बरं? मग काय
हे ॲग्रोनिकच बरं आहे आपलं ह्याचं सेंद्रिय.
सेंद्रिय बरं वाटतं.
आता सेंद्रिय शेती कशी समृद्ध शेती होईल या दृष्टीने आम्ही काम करत असताना
हां.
तुम्ही त्यांच्या मागणं पाठीमागं जावा, मागणं जावा.
सेंद्रिय प्रोडक्टचा रिझल्ट आता तुम्ही डोळ्याने समोर पाहताय.
हं, हं, हं,
तर आम्ही राजलक्ष्मी ऑर्गॅनिक्स या कंपनीच्या माध्यमातून ऊस पिकासाठी ऊस पीक किट, ऊस पीक संदर्भ एक किट बनवलेलं आहे.
हं.
3 महिन्याचं हे किट आहे.
बर बर.
त्यात 5 फवारण्या, 5 आळवण्या व इतर डोसेस गरजेनुसार असे बनवलेले आहेत.
हं, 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 हं.
तर शेतकऱ्यांना जवळपास 200 ते 300 शेतकरी आमच्याकडे असे समाधानी आहेत की त्यांचं ॲव्हरेज गेल्या वर्षी आम्हाला 100 टनापर्यंत पोहोचण्याचा आम्ही म्हणजे प्रत्येक वर्षी वाढत आहे.
बर बर बर.
म्हणजे 3-4 वर्षापासून आम्ही या ऊस शेतीमध्ये काम करतोय.
हां.
तर ऊस शेतीमध्ये जिथं 60 निघत होतं तिथं 80 झाले, 80 आता 100 पर्यंत जरी टप्पा प्रत्येक वर्षी 20% वाढ होते सेंद्रिय खताचा वापर केल्यामुळे.
वाढते. हां. आपल्याकडे 100 असं निघत नव्हतं कधी.
हा, हे आता पंढरपूरच्या नदीकडच्या भागात कुठेही 100 टनाचा ॲव्हरेज निघत नव्हतं, पण आता जवळपास 95 ते 100 टनापर्यंत आपण पोहोचलेलो आहे.
हां. बर.
असे भरपूर शेतकरी आहेत की तिथं
याचं शेड्यूल कसं आहे मग? स्टार्ट टू एंड कसं आहे शेड्यूल?
आता स्टार्ट होऊन पहिले 3 महिने, 3 महिन्यामध्ये ऊसामध्ये फिरता वगैरे येतं, त्या कालावधीमध्ये आपण आळवण्या देतो ऊसाला आणि फवारण्या पण त्या कालावधी, आणि तिथून पुढं पाटाद्वारे सोडण्यासाठी ड्रिपच्या किंवा पाटानं सोडण्यासाठी काही संजीवक आहेत, काय बायो फर्टिलायझर हे आम्ही वेगवेगळ्या स्टेजनुसार वापरण्यास देतो.
बर बर बर. हं, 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 आता बाळबांधी पुन्हा मोठी बांधणी वेगळं असेल सगळं.
हां हां, बाळ बांधणीसाठी पण आहे आणि कांडी बांधणी सुरुवातीला आहे, नंतर त्यानंतर बाळ बांधणी आणि नंतर पुढं पक्की बांधणी, अशा तीन बांधण्यासाठी पण ऑर्गॅनिकमध्ये DAP आहे आमच्याकडे, सिलिकॉन आहे, पोटॅश आहे, ते सगळी खतं आम्ही बाळ बांधणी किंवा इतर पुढच्या बांधणीसाठी उपलब्ध करून देतो.
हं. बर बर. हां. बर. हां हां हां. तर तीन तुमचे शेड्यूल आहे सगळे, कांडी डोस, कच्ची बांधणी आणि पक्की बांधणी, तीन शेड्यूलमध्ये करायचं सगळं.
हां, पक्की बांधणी. हो हो हो.
आता ते करताना तुम्ही रासायनिकचा काय वापरच करायचा नाही?
काय नाही, रासायनिकचा कसलाही वापर करू देत नाही शेतकऱ्यांना. आम्ही रासायनिक मिक्स केलं तर आम्ही बायो फर्टिलायझर जीवाणू खतं देतो, मग ते सोडल्याचा काही उपयोगच होणार नाही शेतकऱ्यांना.
बर बर बर. हां हां.
आणि ते केमिकलचा वापर झाला की ते जीवाणू वगैरे सगळे गांडूळ मरून जातील त्या शेतामध्ये.
हं, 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 हं.
आता तुम्ही पाहता अशी जमीन पूर्ण असं भुसभुशीत आहे, एकदम असं हाताने माती घेता येते अशी इतके म्हणजे पूर्ण माती अशी भुसभुशीत माती आहे.
हां हां. भुसभुशीत झाली.
हां, आणि गांडुळाचं प्रमाण फार आहे.
बर.
बायो फर्टिलायझर वापरल्यामुळं गांडूळ निर्मिती भरपूर झालेली आहे शेतकऱ्यांना.
हां. बर.
हां, त्यामुळं शेतकरी शेती, ऑर्गॅनिक शेती कधी पण चांगली शेती, टिकाऊ शेती.
चांगलं. काका पुढे या. तुम्ही आता मार्गदर्शन करताय का सध्या?
हो, काय सर, सध्या करतोय. 15 दिवसाला व्हिजिट असतो माझं.
बर बर. तुमचं दुकान आहे मुंडेवाडी पाटीला.
हां
बर, त्यातनं औषध वगैरे न्यायची.
हां, प्लॉट सिस्टीम, प्लॉटला काय गरज आहे ते बघून आम्ही शेतकऱ्याला सांगतो की त्या ठिकाणाला औषध आणा जावं.
बर. ते शेतकऱ्यांनी फोटो वगैरे दाखवायला आणले तर त्या विश्वास ठेवत नाही तुम्ही?
काय नाही, विश्वास आम्ही ठेवत नाही. स्वतः बघितल्याशिवाय औषध देत नाही.
प्लॉटवर येऊन हे करता.
प्लॉट स्वतः प्लॉटवर येऊन बघून त्या पिकाला गरज काय बघून आम्ही देतो.
हां हां.
ते या आणि तुम्ही फोटो दावा असला आम्ही सिस्टीम आम्हाला चालत नाही.
बर.
त्या पिकाला ॲक्च्युली काय गरज आहे बघितलं पाहिजे ना.
हं, हं.
पहिलं आम्ही मुळीवर काम करतो. जेवढं मुळीवर काम करचाल तेवढं शेतीला फायदा आणि तुमच्या पिकाला बी फायदा.
हां. बर.
जेवढं मुळीवर काम, आता मुळीवर काम केल्यामुळे ही कांड्या बिंड्या चांगल्या वाढले ते साईजमध्ये किंवा 5 महिन्यात कसं बी कुठल्याही शेतकऱ्याला विचारलं तर कमीत कमी 3 महिने लागतात कांडी निघायला.
हं, हं. बर. हां.
3 महिन्याच्या आत कांडी निघत नाही असं प्रत्येक शेतकऱ्याचा दावा आहे.
बर बर
पण आता ही आमचं 4.5 महिन्यात 11 कांड्यावर ऊस आहे.
बर
ही कोणालाही पटत नाही आणि न पटायसारखं आहे.
बर. हां हां हां.
कारण आणि मग कसं
पण आता डायरेक्ट आपण प्लॉटमध्ये शिरून बातमी करतोय की.
बस मी करतो पण लोकांना पटत नाही तरी सुद्धा ही खोटा व्यवहार म्हणतात काय तर असेल.
बर बर.
पण हे आम्ही आमच्याकडे प्लॉट द्या, तुमचं कसलंही शेत असू द्या, तिथं आम्ही तुम्हाला रिझल्ट काढून देतो.
हां. हं, हं,
असा प्लॉट जर करायचा असेल तर आमच्याशी संपर्क साधला पाहिजे.
हं. तुम्ही मगाशी म्हणला की तोडणीच्या उसाला बी आम्ही वाढवून टनेज वाढवून देतो.
हां, तोडवून एक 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 महिना जर टाईम असेल ऊस तुटायला तर एकरी 10 टन गॅरंटीने वाढवून देतो.
मग काय ते गणित काय? बर बर.
ऊसाचं वजन करायचं, चिकटपट्टी लावायची, खाली बुडात लावायची, वाड्याला लावायची नाही.
हां. बर. हां हां.
वाडं कवळं असतं, खाली बुडात लावायची. ऊस आम्ही फुगवून देतो चिकटपट्टी लावून, गॅरंटी नाही.
बर.
ही पाटातनं ती सिस्टीम आम्ही करून देतो सगळं.
त्यावेळेस औषधं कशी सोडणार पण आता ऊस पडलेला असतो सगळा आठात ना. बर.
ती सांगत असतो कसं करायचं काय करायचं.
बर.
शेतकऱ्याला काय अनुभव नसतो, आम्ही पूर्ण ती सिस्टीमला राबवतो.
किती खर्च किती येतो एकरी?
ऊस वाढवायचा म्हणलं तरी एकरी खर्च येतोय साधारण 2,500 रुपये.
आणि तुमचं सगळं एक किटचा खर्च, म्हणजे किट जर घ्यायचं म्हटलं एखादा
सगळा खर्च जर करायचा म्हणलं एकरी 35,000 रुपये खर्च येतो.
फक्त?
एकरी 35,000 रुपये खर्च केला तर तुम्ही 90 टनाला कमी पडत नाही.
हां. बर. मग त्यात आता साहेब म्हटले रासायनिक काहीच टाकायचं नाही समजा एखाद्या.
अजिबात एक कण सुद्धा दाणा सुद्धा टाकायचं नाही.
बर.
नाही.
समजा आता काका म्हणतात दाणा पण टाकायचा नाही, एखाद्या शेतकऱ्याने शेड्यूल वापरलं आणि चुकून रासायनिकचा डोस बीस टाकला तर?
हो, वापरलं.
काय काय होत नाही. काय फक्त काय होतं, त्याच्या रानातली गांडूळ आम्ही तयार करून दिलेली ती मरते ती.
बर बर बर.
गांडूळ जीवाणू मरते ती.
हं.
कसं असतंय, तो आपल्या शरीरात जसं तांबड्या पांढऱ्या पिशी त्याच्या काळ्याला त्याची गरज आहे हो.
बर बर.
पण आपण तणनाशक रासायनिक खताने संपवली ती.
हां.
त्याच्यामुळं आपलं पहिल्यासारखी पिकं रिझल्ट देत नाही ती. आणि किती जर रान नांगरलं तर रान दगडासारखं होतंय.
हं. हं. बरोबर. तुम्ही आता शेड्यूलमध्ये मग निंबोळी पेंड वगैरे काय काय आहे?
सगळं सगळं आहे. तुम्हाला काय पाहिजे ते प्रॉडक्ट मागत.
तरी काय काय?
ते नाव सांगा.
तुम्हाला सांगतो, 1026 आहे, 1840, ही सगळी नावं वेगळी असते ती.
हां. बर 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 बर.
ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक DAP, ऑर्गॅनिक सगळी खतं आहे ती.
बर. सेंद्रिय सगळे.
सेंद्रिय सेंद्रिय.
हं. लोकांचा विश्वास म्हणजे बसतो का पण आता तो आपण?
आता माझ्याकडे आहेत बघा, जी जातीवर शेतकरी आहे ती विश्वासाने करते ती.
बर.
ज्याला जमीन टिकवायची आहे ती कृपा हात जोडून सांगते की बाबा आमची जमीन टिकवायची आहे, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन द्या.
हां हां. कुठले कुठले आता ऊस आणि इतर कुठली कुठली पिकं आहेत?
नाही, आपण जवळपास सर्व पिकांसाठी माहिती पुरवतो.
हं,
आता ह्या भागात पाहिलं की केळी आहे, द्राक्ष आहे, ऊस, सीताफळ आहे, अशा सर्व पिकांसाठी आपण शेतकऱ्यांना मोफत मार्गदर्शन सल्ला हा कंपनीच्या माध्यमातून देतच असतो.
हं, हं, हं. तुम्ही आता मार्गदर्शन करतात, साहेब म्हणताय मार्गदर्शन करतो, मग मार्गदर्शन करायच्या अगोदर त्यांनी अगोदर रासायनिक खतं भरपूर वापरलेली असतात.
त्यांनी जर वापरले असले आपण
मग जमिनीची सुपीकता चेक करतात, कसं करतात तुम्ही अगोदर?
जमिनीची सुपीकता आम्हाला चेक करायची गरज लागत नाही. त्या रानात जाऊन आलो की मी सांगतो याला काय कमी आहे.
बर बर. माती पाणी परीक्षण पण करतात ना तुम्ही?
का आम्ही करतो, ज्याला गरज आहे ती सांगितलं बाबा माती पाणी परीक्षण करायचं आहे तरी आम्ही घेऊन जातो, ते सगळं चेक करून आम्ही देतो.
बर. हं. बर. म्हणजे स्वस्त आहे सगळं.
सगळं स्वस्त आहे.
सेंद्रियवर लोकांचा विश्वास बसायला लागलाय का?
हां, भरपूर बसायला लागला आहे.
बर.
काय लोक जरा थोडी आडेअडे घेतात तर विलाज नाही, त्यांचे नशीब त्यांच्या सगळं म्हणायचं.
हां
ज्याला सुधारायचं आहे त्याने आमच्याकडे यायचं,
हां. सुधारते.
सुधारतं 100%.
ॲव्हरेज चांगला निघतो.
आवरीत चांगलं निघतंय. पुढच्या पिढीसाठी जमीन सुपीकता राहते.
बर.
महत्वाचा विषय काय, जमीन सुपीकता राहणे आणि पुढच्या पिढीसाठी चांगलं त्याला अन्न दिलं पाहिजे विषमुक्त, तर पिढी सुधारणार आहे, नाहीतर काही खरं नाही पुढच्या पिढीचं.
हं, हं. हां. बर. रासायनिक खतं देताना बेसल डोस दिला जातो.
हां, बेसल डोस सगळा आहे की, बेसल डोस आहे, आळवणे आहेत, फवारणी आहे.
तुमचं कसं आहे, बेसल डोस आहे का नाही त्यात? बर बर. बेसळमध्ये काय काय टाकता तुम्ही?
सेंद्रिय खतामध्ये तुमचं लिंबुळे आहे, परत ऑर्गॅनिक DAP आहे, सिलिकॉन आहे, पोटॅश आहे, म्हणजे सगळं सगळं सेंद्रिय.
बर बर. बर, हे सगळं सेंद्रिय?
हां, रासायनिकचं नाव नाही.
सेंद्रिय, रासायनिक काय नाही. बर.
आणि आमचं औषध निम्या वल्या रानात टाकलं तरी गिरगळून जाते.
हां. बर.
त्याला काय भिजायचं नाही, त्याचं वाळलं राहील आणि ते वाळलं राहिल्यावर तसंच हे होईल असं काय नाही, उडून जात नाही, काय नाही काय नाही.
हां. बर.
नुसतं वल्या रानात जर टाकलं तर ते जमिनीत मिक्स होतंय.
हां. 4 महिन्यामध्ये 10 ते 11 कांड्या, मग बरं वाटतंय, म्हणजे समाधानी आहे का?
हो हो, समाधानी आहे.
असा रिझल्ट कधी मिळाला नव्हता
असं कधीच आणखीन समोर आहे तुम्हाला, आणखीन मी प्लॉट दावायला तयार आहे माझा हाही पण दुसरा रासायनिकचा.
रासायनिकचा. बर.
आणि हे बी प्लॉट तुम्ही आता समोर बघितला.
कमी खर्चात चांगलं उत्पन्न.
आणि दुसरा बी एक तुम्हाला 12 महिन्याचा प्लॉट आहे, तो बी बघायचा असेल तर तो बी बघा आमचा, ह्यांच्या औषधाने वापरलेला.
बर. तर मंडळी, आपण पाहिलं समाधान इंगळे यांचा हा 86032 वाणाचा प्लॉट आहे. 4.5 महिने या ठिकाणी या प्लॉटला झाले आणि 4.5 महिन्यामध्ये या प्लॉटच्या जवळजवळ 10 ते 12 कांड्या या ठिकाणी झाल्या. ही सगळी किमया राजलक्ष्मी ॲग्रो कंपनीने जी दिलेली सेंद्रिय औषधं आहे, सेंद्रिय खतं आहे, त्या खतांमुळे या ठिकाणी झाली. शेतकरी राजा बळीराजा हा सेंद्रिय शेतीकडे वळू लागला आहे. कोरोनानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकरी राजा सेंद्रिय शेतीकडे वळतोय. सुरुवातीला रासायनिक शेती करणारे शेतकरी सहजासहजी विश्वास ठेवत नाही, पण जर असा भन्नाट रिझल्ट कमी दिवसामध्ये कमी खर्चामध्ये जर असा चांगला रिझल्ट मिळाला तर 100% समाधानसारखे शेतकरी या जैविक खतांवर, या सेंद्रिय खतांवर त्या ठिकाणी विश्वास ठेवत आहे. समाधानने सांगितलं की त्याचा रासायनिक खतं वापरलेला एक प्लॉट आहे, तो प्लॉट 2 ते 3 कांड्यावर आहे, पण हा जो प्लॉट आहे सेंद्रिय खतं वापरलेला राजलक्ष्मी कंपनीचे, हा प्लॉट तब्बल 10 कांड्याच्या पुढे त्या ठिकाणी दिला आहे. मंडळी, शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.